आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
रात्री अपरात्री लाईट होते गुल, शंकेची पाल चुकचुकते;नक्की रात्रीस खेळ वेगळा चाले. वरवटणे नारायण म्हात्रे. नागोठणे विभागातील लाईट दररोज जाते, यावर उपाययोजना व्हावी म्हणून नागोठणे पत्रकार संघ, सर्व वृत्तपत्र, स्थानिक आमदार रविशेठ पाटील यांनी घेतलेली आढावा बैठक, तरीही दिवसा ढवळ्या व रात्री अपरात्री लाईट जातेच आणि आठवड्यातून मंगळवार दिवसभर ठरलेला आहे, तरीही लाईट जाण्याचे प्रमाण काही कमी होत नाही. सततची लाईट जाण्याने सर्व छोटे मोठे व्यावसायिक हवालदिल झाले असून कित्येकांचे इलेक्ट्रॉनिक यंत्र कमी जास्त दाबामुळे निकामी झाल्याचे पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी नव्याने रुजू झालेले कार्यकारी अभियंता यांनी काही मीटिंगमध्ये शब्द दिला आहे की मी हे सगळं महिनाभरात सर्व व्यवस्थित करतो, पण त्यांना सुद्धा आज काही महिने झाले तरी या कामामध्ये यश आलेले दिसत नाही. तसेच नागोठणे भागातील लाईट ही मध्यरात्री जात असून तिची वेळ ठरलेली आहे. हा काय गौड बंगाल आहे व यामधून रात्रीस वेगळा खेळ चालतोय का, अशी संशयाची पाल चुकचुकत असल्याचे नागोठणे विभागातील जनतेकडून बोलले जात आहे. तर एकंदरीत पंधरा दिवसावर येऊन ठेपलेला गणेश उत्सव व इतर सण यामध्ये वा महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सुधारणा करावी असेही बोलले जात आहे.
नागोठणे ग्रामपंचायतीच्या सरपंच सुप्रियाताई महाडिक, उपसरपंच अभिरामजी पानसरे, या कार्यक्रमासाठी पालीहून मुद्दामून आलेले उपअभियंता साखरे साहेब, नागोठणा महावितरणच्या कार्यालयामध्ये नव्याने सहाय्यक अभियंता म्हणून रुजू झालेले सत्येंद्र सिंग साहेब आणि ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व नागरिक. नागोठणा.